बहुजन जनता पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बालाजी घुमाडे साहेब यांच्यासाठी नवीन पक्ष काढला म्हणून त्यांच्यासाठी एक छोटंसं गाणं सादर करतो मी या ठिकाणी. समता बंधू भाव त्यांच्या हृदयात वाढला, समता बंधू भाव त्यांच्या हृदयात वाढला, समता बंधू भाव त्यांच्या हृदयात वाढला. शाहू फुले आंबेडकर यांच्या कृपेने बालाजी घुमाडे साहेबांनी बहुजन जनता पक्ष काढला. अहो या भारताचा नेता हो, अहो या बहुजनाचा नेता हो, बालाजी घुमाडे साहेब साजला. अहो या बहुजनाचा नेता हो, बालाजी घुमाडे साहेब साजला. बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढला, बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढला. अहो या भारताचा नेता हो, बालाजी घुमाडे साहेब साजला. बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढला, बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढला. संविधानाची शपथ घेऊन, अहो संविधानाची शपथ घेऊन तो पुढे पुढे चालला. संविधानाची शपथ घेऊन तो पुढे पुढे चालला. बालाजी घुमाडे साहेबांनी नवा पक्ष काढला, बालाजी घुमाडे साहेबांनी नवा पक्ष काढला. गावागावामध्ये जाऊन, गावागावामध्ये जाऊन पक्ष त्यांनी वाढिला, गावागावामध्ये जाऊन पक्ष त्यांनी वाढिला. समजदार नेता हा नाही कोणी त्याच्या तोडीला. बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढिला, बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढिला. विश्वनाथ गाणं गातो बालाजी घुमाडेच्या आवडीला, विश्वनाथ गातो गाणं बालाजी घुमाडेच्या आवडीला. बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढला, बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढला. अहो भारताचा नेता बालाजी घुमाडे साहेब साजला. बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढला, बहुजनाच्या हितासाठी नवा पक्ष काढला. धन्यवाद.